हरिओम. आपण पोटावरची चरबी कमी करण्यासाठीचे गेले दोन तीन व्हिडिओ आपण माहिती घेतोय किंवा वजन कसं आटोक्यात ठेवायचं, कसं कमी करायचं त्याबद्दलची माहिती आपण घेतोय. आजच्याही व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यावं ज्यांनी आपलं वजन वाढणार नाही, पण सगळ्या कॅलरीज म्हणजे आपल्याला सगळे vitamins, minerals, carbohydrates, proteins, fibres सगळं त्याच्यातून मिळेल असा कोणता आहार घ्यावा आणि ज्यांनी वजन पण नाही वाढणार, तर तो आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं किंवा सकाळी नाश्त्याला काय घ्यायचं ते आपण बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये नेहमीच आपण जे घेतो उपमा म्हणा किंवा पोहे म्हणा, एखादं थालपीठ म्हणा किंवा पराठा, मिक्स भाज्यांचा पराठा म्हणा, त्याच्यामध्ये मग तुम्ही मूग डाळीचं किंवा मिक्स डाळींची पिठं घातली तरीसुद्धा अतिशय छान, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स मिळतात. तर हे सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण काय घ्यायचं त्याची चर्चा आपण केलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. पण हे सगळं प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, प्रमाणाच्या बाहेर घ्यायचं नाहीये. अगदी एक छोटी वाटी म्हणजे जी आपण आमटीसाठी वापरतो ती वाटी भरून तेवढंच आपण नाश्त्यासाठी जे काही घेतो ते घेतलं पाहिजे. पण जे काही आपण नाश्त्यासाठी घेणार आहोत किंवा दुपारच्या जेवणामध्ये घेणार आहोत किंवा रात्रीच्या जेवणामध्ये घेणार आहोत त्या सगळ्यामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण, फायबर्सचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे. यामुळे काय होणार आहे की आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती चांगली राहणार आहे, आपली एनर्जी लेवल चांगली राहणार आहे, आपली त्वचा तुकतुकीत राहणार आहे. हे सगळं राहून स्किन सुद्धा आपली तुकतुकीत राहणार आहे, त्याच्यावर सुरकुत्या येणार नाहीयेत किंवा ती ढिली पडणार नाहीये. स्नायूंची जी काही टोन असतो स्नायूंचा आपला तो चांगला राहणार आहे, कारण प्रोटीन्स चांगलं घेणार आहोत आपण, फायबर्स चांगलं घेणार आहोत आणि म्हणून हे छान राहणार आहे. नुसतं कमी खाऊन आपलं वजन कमी करून आपल्याला चालणार नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे बाकीचे दुष्परिणाम बघायला मिळणार आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण बघतो की खूप जण आपल्याला म्हणतात की नेहमीपेक्षा जेवण मी खूप कमी केलंय आणि मी दोन पोळ्या खात होते पण मी आता एकच पोळी खाते, किंवा मी दुपारच्या जेवणामध्ये भात अजिबातच वर्ज्य केलाय.
असं सगळं सांगताना आपण बघतो वजन कमी पण झालेलं आहे, पण असं असं झालंय, म्हणजे माझ्या दंडाची स्किन लूज झाली आहे किंवा माझी इकडची स्किन लूज झालेली आहे, तर असं पण आपल्याला ऐकायला मिळतं. किंवा एनर्जी लेवल कमी झालेली आहे, थकवा जाणवतोय, तर हे सगळं प्रोटीन्सच्या कमतरतेमुळे होतं. त्यामुळे आपल्याला तीनही वेळा जे काही मील आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स जास्त असणं अतिशय आवश्यक आहे. तर हे निश्चितपणे बघायचं आहे की जेव्हा आपण नाश्ता करतो तेव्हा आपण कोणते प्रोटीन्स घेतोय, दुपारच्या लंचमध्ये आपण काय प्रोटीन्स घेतोय आणि रात्रीच्या जेवणामध्ये काय घेतोय. प्रोटीन्स पाहिजेत, त्याच्यामध्ये फायबर्स भरपूर पाहिजेत, तर हे सगळं नीट बघायचंय. तर आज आपण बघूयात की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो. तेच तेच घेतलं तर आपल्याला कंटाळ पण येणार आहे, पण सारखे बदल करून तुम्ही वेगळं वेगळं काही ना काही करायचं आहे. तर कार्बोहायड्रेट्स मात्र घ्यायचे नाही. बरेच जण म्हणतात की रात्रीच्या वेळेला भात खाणं हलकं असतं किंवा खिचडी खाणं हलकं असतं. बरोबर आहे, हलकं असतं किंवा ते पण कार्बोहायड्रेट्सच आहेत. असं काही नाही आहे की पोळी चालू ठेवली आणि भात बंद केला तर वजन कमी होणार आहे, असं काही नसतं. तांदूळ आणि गहू हे दोन्हीही तेच कार्बोहायड्रेट्सच आहेत दोन्हीमध्ये, त्याच्यामुळे असं काही नाही आहे की भात बंद केल्याने वजन कमी होईल, असं काही नाही आहे. तुम्ही सगळं घेऊ शकता पण ते थोड्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. काय होतं की भात जेव्हा आपण आपण जेव्हा पोळी खातो त्यावेळेला ती आपण एक पोळी किंवा एक फुलका असं आपण खाऊ शकतो किंवा मिक्स सगळ्या पिठांची एक छोटी भाकरी आपण खाऊ शकतो. पण भातामध्ये काय होतं की भात आपण दोन छोटे चमचे घेतले असं होत नाही. भात आपल्याला भरपूर घ्यावा लागतो तेव्हाच आपल्याला ते खाण्याचं समाधान होतं आणि तो भरपूर भात घेतला जातो आणि तेवढं स्टार्च आपल्या पोटात जातं. आणि म्हणून आपण म्हणतो की भात वर्ज्य करा. भात वर्ज्य करा म्हणजे एवढ्या प्रमाणात भात घ्यायचा नाहीये. तुम्ही मी सांगितलं तसंच छोटी कटोरी जर भात घेणार असाल, मग तो भरपूर भाज्या टाकून खिचडीच्या प्रमाणात असेल, म्हणजे तांदळाचं प्रमाण कमी पण त्याच्यामध्ये टाकलेल्या डाळींचं प्रमाण जास्त जर असेल तर तशी खिचडी आपल्याला रात्रीच्या जेवणात चालणार आहे. म्हणजे एक वाटी छोटी वाटी तांदूळ आणि एक वाटी भरूनच जर आपण डाळ घेतली आणि त्याच्यात भरपूर साऱ्या भाज्या घातल्या तर आपल्याला अशी खिचडी अतिशय उपयोगी आहे. फायबर्स पण भरपूर जाणार आहेत भाज्यांमुळे, सगळे व्हिटॅमिन्स मिनरल्स त्याच्यामध्ये मिळणार आहे. शिवाय आपण डाळ पण एक वाटी घालतोय त्यामुळे प्रोटीन्स भरपूर मिळणार आहेत. तर अशी खिचडी रात्रीच्या वेळेला खायला खूप छान. त्याच्यानंतर आपण काही सॅलड्स खाऊ शकतो ज्याच्यामध्ये आपण कार्बोहायड्रेट्स पूर्णपणे वर्ज्य करू शकतो. जसं की दुपारच्या किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये जसं मी म्हटलं तसं स्प्राउट्स म्हणा, काकडी म्हणा, टॅमॅटो हे जसं घेतो तसं रात्रीच्याही जेवणामध्ये आपण ते घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण कोबी घेऊ शकतो, कारण कोबीमध्ये फायबर्स मुबलक प्रमाणात आहेत आणि फायबर्स भरपूर आहेत, व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, आयरन आहे, कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे कोबी खूप उपयोगी आहे आपल्याला. पण काही जणांना कोबी खाल्ल्याने भरपूर ढेकर येतात किंवा तोंडाला वास आवडत नाही कोबीचा, तर अशांनी त्याच्यामध्ये ओव्याची पावडर घालायची, म्हणजे तो पचायला खूपच हलका होतो आणि लवकर पचतो. त्याच्यात फायबर्स भरपूर आहेत. तर असा कोबी मग तुम्ही तो किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या, त्याच्यामध्ये टोमॅटो घाला, त्याच्यामध्ये इतर काही कोथिंबीर म्हणा, लिंबू म्हणा, आलं किसून म्हणा, इतर काही भाज्या असतील तर त्या घालू शकता. असं सगळं घेऊन त्याच्यात लिंबू पिळलं, आलं किसून घातलं तर सुंदर चव येते. आणि असं एक वाटी भर तुम्ही जर खाल्लं तर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. त्याच्यामध्ये सगळे विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात, फायबर्स मिळतात. प्रोटीनसाठी ह्याच्यामध्ये तुम्ही काही डाळी घालू शकता, म्हणजे मोड आलेले कडधान्य. पण रात्रीच्या वेळेला जर तुम्हाला वाटत असेल की ह्या कच्च्यामुळे आपल्याला वात वाढेल तर कुकरमध्ये त्याची एक शिट्टी काढून घ्यायची आणि मग असे कडधान्य तुम्ही या सॅलडमध्ये घालून खाऊ शकता. जे सॅलडमध्ये घालायचे जे टॉपिंग्स वर वरतून घालायचे जे विकत मिळतात बाजारात ते अजिबात आणायचे नाहीत, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रिझर्वेटिव्ह असतात आणि ते आपल्याला खूप हानिकारक असतात, त्याच्यामुळे ते आणायचे नाही. घरच्या घरी आपण कुठले चवदार पदार्थ घालू शकतो ते घाला. जसं मी म्हटलं मिरपूड फार उपयोगी आहे, तुम्ही मिरपूड घालू शकता, काळं मीठ घालू शकता, लिंबू पिळू शकता, आलं किसून घालू शकता, जिरा पावडर घालू शकता. हे सगळं जर घातलं आणि छान चव आणली जर या सॅलडला तर ते वाटीभर खायला तुम्हाला अजिबात हरकत नाही. पण तुमची जर भूक जास्त असेल आणि जर सुरुवातीला तुम्हाला यांनी पोट भरत नसेल तर ह्याच्याबरोबर तुम्ही अर्धी भाकरी आणि वाटीभर डाळ शिजवलेली घेतली तर तुमचं पोट भरू शकेल आणि त्याच्यामध्ये पण तुमची जाडी वाढणार नाही, प्रोटीन्स भरपूर मिळेल. त्यामुळे मूग डाळ म्हणा, हिरवे मूग म्हणा, याची शिजवलेली वाटीभर डाळ, ज्याला लसूणचा साजूक तुपामध्ये हिंग, कढीपत्ता लसूण असं घालूनची फोडणी वरतून द्यायची आहे आपल्या डाळीला. आणि अशी वाटीभर डाळ तुम्ही खाऊ शकता. त्याच्याबरोबर अर्धी मिक्स धान्यांची भाकरी म्हणा किंवा नाचणीची भाकरी म्हणा किंवा राजगिऱ्याची भाकरी म्हणा, ही तुम्ही अर्धी आणि एक वाटीभर डाळ असं तुम्ही खाऊ शकता. आणि शिवाय हे वाटीभर सॅलड सुद्धा खाऊ शकता. याने पोट चांगलं भरेल पण वजन अजिबात वाढणार नाही, भरपूर फायबर्स मिळतील. तर असं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही भाज्यांचं सॅलड, फळभाज्यांचं सॅलड घेऊ शकता रात्री. जसं आपले श्रावण घेवडा असतो, गाजर असतं, बीट असतं, शिमला मिर्च असते, ह्याला असं उभं उभं कापून घ्यायचं आणि अगदी थोड्याशा अर्धा एक चमचा तेलामध्ये हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि त्याच्यावरती हे फ्राय करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मग तुम्ही चवीसाठी जसं मी म्हटलं तसं बाकीच्या आलं म्हणा, लिंबू म्हणा, जर तुम्हाला सॅलडची चव पाहिजे असेल तर तसं घालू शकता, किंवा अगदी थोडासा चुटकीवर तुम्ही गरम मसाला म्हणा, कसुरी मेथी म्हणा, चव वाढवण्यासाठी जी तुम्हाला चव आवडेल ती थोडंसं त्याच्यावरती तुम्ही घालून चवदार करू शकता आणि हे तुम्ही खाऊ शकता रात्रीच्या जेवणामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही कडधान्यसुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये खाऊ शकतो, पण त्याच्यामध्ये जसं मी मागे म्हटलं तसं छोले म्हणा, राजमा म्हणा, वाटाणा म्हणा, हे अवॉइड करायचंय. पण तुम्ही हिरवे हरभरे जे असतात, आपले चणे जे असतात, ते चॉकलेटी डार्क कलरचे येतात, काळे येतात, हिरवे येतात, हे सगळे जे चणा चणा जो असतो तो तुम्ही भिजवून त्याला मोड आणून किंवा हिरवे अख्खे मूग भिजवून त्याला मोड आणून ते तुम्ही थोडे थोडे कुकरला एक शिट्टी काढली आणि ते जर थोडे घेतले तर ते तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. पण फक्त कडधान्यच घ्यायची नाही आहेत. कडधान्य दोन चमचेच घ्या, त्याच्यामध्ये भाज्या मात्र फळभाज्या भरपूर घाला. मग अगदी रात्रीच्या वेळेला तुम्ही दुधी भोपळा जरी उकडलेला त्याच्यामध्ये घातला तरी सुद्धा अतिशय छान. तर दुधी भोपळ्याने सुद्धा तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, पण पोट मात्र भरल्यासारखं वाटेल. या सगळ्यांमध्ये फायबर जास्त असल्यामुळे पोट चांगलं भरल्यासारखं वाटतं, पण वजन वाढत नाही याने. तर हे तुम्ही करू शकता की रात्रीच्या जेवणामध्ये दुधी भोपळा हा पण तुम्ही उकडून किंवा त्याची साधी भाजी कमी मसाले घालून साधी भाजी करून तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर स्वीटकॉर्न आहेत ते उकडलेले थोडेसे घेऊ शकता, त्याच्याबरोबर बीट घेऊ शकता याच्याबरोबर. तर हे स अशा प्रकारचे सॅलड्स तुम्ही वाटीभर खा, ह्याच्यामुळे वजन वाढत नाही. तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळं प्रोटीन्स आणि फायबर्स, मिनरल्स सगळे मिळू शकतात आणि वजन मात्र वाढत नाही. पण ह्यानी जर पोट भरत नसेल तर तुम्ही सुरुवातीला त्याच्याबरोबर अर्धी भाकरी, वाटीभर डाळ असं घेतलं तरी हरकत नाही. हळूहळू आपल्या भुकेवर हळूहळू नियंत्रण येईल आणि मग आपल्याला फक्त वाटीभर सॅलड खाल्लं तरीसुद्धा आपलं पोट भरत जाईल. तर अशा प्रकारे स डाएट करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. <clears throat> आपले जे मागचे व्हिडिओ आहेत ते बघितले नसतील तर नक्की बघा. Triveni Yog व Nisargopachaar Kendra या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.